नमस्कार, माझं नाव RJ Dipak आहे आणि मी येऊन पोहोचलो आहे दर्यापूर जवळील श्री इच्छापूर्ती दुर्गामाता मंदिर येथे. सुंदरसं देवालय आहे. मूर्तिजापूर दर्यापूर रोडवर गणेशपूर फाटा आहे, तिथं हे सुंदरसं देवालय आहे. तर आता आपण हे आज देवालय पाहूया, हे मंदिर कसं दिसतं हे मी दाखवतो, दुर्गा मातेचे दर्शन करूया, इथे चालू असलेला अखंड ज्योत सप्ताह ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. हे सर्व तर होईनच, पण जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असणार तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजची जर्नी चालू करूया, बघूया इच्छापूर्ती दुर्गा माता मंदिर दर्यापूर येथील श्री इच्छापूर्ती दुर्गामाता मंदिर मध्ये आपण पोहोचलो आहोत. हे गणेशपूरकडे येतं, मूर्तिजापूर दर्यापूर रोडवर येणार आहे. सुंदरसं देवालय आहे. पण आज जाऊया आणि दर्शन घेऊया. इथे अखंड मनोकामना ज्योत महोत्सव सुद्धा चालू आहे नवरात्रीनिमित्त. चला जाऊया आत. तर इच्छापूर्ती दुर्गामाता मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून आपण आत आलो आहोत. इथे भव्य असा सभामंडप आहे आणि समोर तुम्हाला इच्छापूर्ती दुर्गा माता दिसेल. आता आपण आत जाऊन मातेचं दर्शन घेऊया. हे मंदिर भव्य आहे, अनेक भाविक भक्त इथे येतात. आणि इथनं दुर्गा मातेची फार सुंदर अशी प्रतिमा. इच्छापूर्ती दुर्गा माता गर्भगृहाच्या आपण आत पोहोचलो आहोत. इथे मातेची अप्रतिम अशी प्रतिमा आहे आणि त्या फार सुंदर आणि तेजोमय त्यांचा चेहरा दिसतो आहे. मागे लाइटिंग लावली आहे, ते फारच सुंदर वाटते. इथे पूजा केली आहे, नवरात्रीची पूजा. इथे कासव आहेत आणि मातेची सुंदर अशी प्रतिमा या भागात घट ठेवले आहेत. हे बघा किती सुंदर चेहरा आहे.
आपण इथूनच मातेला प्रणाम करूया आणि आता आपण बाहेर जाऊया. हे मंदिर कसं दिसतं हे मी तुम्हाला दाखवतो. इथे अखंड ज्योत सप्ताह चालू आहे, त्यानिमित्त इथे अनेक दिवे प्रज्वलित केले जातात, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. आता आपण बाहेर जाऊयात. तर आपण मातेचं दर्शन घेतलं आहे. इथे श्री शिवदरबार श्री नर्मदेश्वर महादेव यांचं देवालय आहे. इथे नंदी आहेत, त्यानंतर इथे महादेव, नमस्कार करूया महादेवांना. इथे पार्वती माता आहे, गणपती आहे, महादेव आहेत, यांच्या प्रतिमा सुद्धा ठेवल्या आहेत. आणि इथे आपले महादेव. चला, इथे आणखी एक मंदिर आहे छोटंसं आत, तेही मी तुम्हाला दाखवतो. श्री रामदरबार पंचमुखी हनुमानजी मंदिर आहे ते. इथनं श्री हनुमंत तुम्हाला दिसतील. पंचमुखी हनुमंत आहे, प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता, हनुमानजी यांच्या प्रतिमा आहेत, ते या भागातून दिसतील पूर्ण. हे बघा किती सुंदर आहेत. इथनंच आपण नमस्कार करूया त्यांना. आणि हा सभामंडप मोठासा. आता आपण इथनं जाऊया जिथे अखंड ज्योत सप्ताह चालू आहे या भागामध्ये, ते मी तुम्हाला दाखवतो. तिथे थोडी माहिती सुद्धा घेऊयात आपण. इथनं ती जागा जवळ आहे. या भागामध्ये श्री इच्छापूर्ती सांस्कृतिक भवन आहे, त्यामध्ये अखंड ज्योत सप्ताह चालू आहे, तर तिथे आपण जाऊयात. तर आपण इच्छापूर्ती दुर्गामाता मंदिर ganeshpur daryapur इथे आहोत. इथे अखंड ज्योत सप्ताह चालू आहे नवरात्रीनिमित्त आणि त्यानिमित्त इथे अनेक दिवे तेवत ठेवले जातात आणि हे 9 दिवस तेवत ठेवले जातात. इथे प्रत्येक समाजाकडून ह्या दिव्यांसाठी तेल येतं आणि हे दिवे प्रज्वलित केले जातात. आता तुम्ही बघा इथे अनेक दिवे आहेत, अनेक. सर हे 600 किती आहे? 651 सर आहे, पनपालिया सर आहेत. नमस्कार सर. तर हे ते दिवे आहेत सर्व आणि यांची हीट तुम्हाला काय सांगू मी आता, <laughs> खूप जास्त हीट आहे इथे. आणि इथे तुम्हाला सगळीकडे दिवेच दिवे दिसतील. हे दिवे घटस्थापनेपासून लावण्यात येतात. तर इथे मातेचा एक फोटो सुद्धा आहे. तर हे असं आहे आणि इथे किती सुंदर दिसतात, म्हणजे दिव्यांच्या रांगा आहेत तर त्या फार सुंदर दिसत आहेत.
सर मी तरी नुसतं आत्ताच आलो आहे इथे, तरी मला एवढी हीट हे होत आहे. तुम्ही तरी इथे किती वेळपासून उभे आहात. या दिव्यांबद्दल मला सांगा ना, हे दिवे आता किती दिवस राहणार आहेत?
दसऱ्यापर्यंत.
दसऱ्यापर्यंत हे दिवे राहतील?
अखंड 7 तारखेपासून चालू झालं तर दसऱ्यापर्यंत राहणार दिवे.
हां हां, दसऱ्यापर्यंत हे दिवे इथे राहतील.
हा हा राहणार.
आणि ही परंपरा कधीपासून चालू झाली?
हे आपण 4 वर्ष, चौथं वर्ष आहे.
चौथ्या वर्षापासून चालू झाली ही परंपरा.
चौथं वर्ष आहे दिव्याचं, अखंड ज्योतचं.
हां, अच्छा. हे दिवे म्हणजे यात तेल तेवत राहण्यासाठी, म्हणजे तेल संपूच देत नाही खरं तर.
नाही, काहून की ते माणसं ते पाहण्यासाठी,
हां, सतत त्याच्यावर देखरेख करतात.
देखरेखसाठी 5 माणसं दिवसा, 5 माणसं रात्री.
अच्छा अच्छा. तर हे असं, आणि I think मी हे असं कुठे पाहिलं नाही, हे पहिल्यांदाच मी एवढे सगळे दिवे एका ठिकाणी आहेत हे पाहिलं आहे. हे इथे दर्यापूरमध्येच तुम्ही पाहू शकता. आणि या अखंड ज्योत सप्ताहात हे प्रत्येक जे दिवे आहेत ते प्रत्येक परिवाराकडून एक एक आलेला दिवा आहे. तर त्यांचे नंबरसुद्धा आहे त्यावर, म्हणजे तुम्ही येऊन ते चेकसुद्धा करू शकता. म्हणजे जसं 504 नंबर आहे किंवा 503 नंबर आहे, तर हे प्रत्येक परिवाराचा एक दिवा असं म्हणून इथे कितीतरी परिवारांचे दिवे आहेत जे या अखंड ज्योत सप्ताहामध्ये प्रज्वलित आहेत. तर I hope Ichhapurti Durga मातेचं मंदिर तुमच्या सर्वांना नक्की आवडलं असणार. आपण हे मंदिर पाहिलं, मातेचं दर्शन घेतलं, इथली माहितीसुद्धा जाणून घेतली. जर तुम्ही दर्यापूरमध्ये असाल किंवा तुम्ही गणेशपूर हे जे गाव आहे इथे असणार तर या ठिकाणी नक्की या. सुंदरशी जागा आहे, दर्शन घ्या. इथे चालू असलेला सप्ताह आहे तो सुद्धा तुम्ही अनुभव घेऊ शकता जर तुम्ही आताच आलात तर. तर ही सर्व माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया एका नवीन ठिकाणी नवीन जागेसोबत. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye and take care.